महाराष्ट्र शासनाने राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांच्या नोंदीची एकाच वेळी व्यापक पडताळणी करण्याचे मोठे पाऊल उचलले आहे गेल्या काही वर्षात शाळांनी पोर्टलवर दाखवलेली विद्यार्थी संख्या आणि प्रत्यक्ष उपस्थित विद्यार्थ्यांची संख्या यामध्ये मोठा फरक असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या त्यानंतर ता शिक्षण संचालनालयाने ले हा निर्णय घेतला असून बोगस विद्यार्थी दाखवून शासन अनुदान पदभरती आणि संसाधनांवर डल्ला मारणाऱ्या संस्थांवर मोठी कारवाई होण्याची शक्यता आहे शिक्षण विभागाने प्राप्त झालेल्या तपास अहवालानुसार काही शाळांनी बनावट विद्यार्थी दाखवून शालेय अनुदान घेतले खोटी विद्यार्थी संख्या दाखवून शिक्षक पदांची भरती केली आर्थिक लाभासाठी उपस्थित आकडे फुगवले या प्रकारामुळे शासनाला मोठा आर्थिक तोटा झाला असून जबाबदार संस्थांवर आणि अधिकाऱ्यांवर कडक कारवाईची तयारी केली आहे चॅनल ए जी न्यूज संपादक अंबादास गज्जम या एक चॅनल लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव